RANGTARA NEWS, bell icon दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
सगळं
बस, हा बोल.
सगळं संपत चाललंय बघा. म्हणायचं काय, हे बेकार आहे अवस्था. जेवणा बिवणाची अवस्था लय बेकार होती म्हणा. आमचं ह्यावर चालतं. 8-10 जण कामगार आहेत, त्यांची पोटं कशी भागवणार? नगरपालिकेने फेरविचार करावा आणि मालकांना बदनाम करू नये एवढी.
आज आमचे 25 वर्ष झाले इथं आमचं आज आमचे पोटावर चाललेले धंदे आहेत. माझा वय 27 आहे, मी बॅचलर आहे. मला तरी या सातारा रोजगार नाही. आम्ही इथं रोजगार आमच्या इथल्या प्रत्येक गाड्यांच्या प्रत्येक मालकाकडे आज 11 ते 15 लाखाची लोन आहे. त्यांनी लोन कशी फेडायची याचं उत्तर आम्हाला नगरपालिकेने द्यावं स्पष्टपणे. आणि आम्हाला पर्यायी जागा देतो, पर्यायी जागा देतो असं दरवर्षी सांगून आम्हाला प्रत्येक वेळी खेळवत आले आहेत. हे आम्हाला पर्यायी जागा देणार कधी आहेत आणि आमच्या तरुणांना रोजगार मिळणार आहे का, का असं रोजगार आमच्याकडून काढले जाणार आहेत, याचं उत्तर आम्हाला द्यावं आणि आम्हाला लवकर लवकर याचा प्रश्न सुटावा एवढं आमचं शासनाकडून अपेक्षा आहे.
मुख्य अधिकारी बापट यांनी हे जे काय अतिक्रमण काढण्याचा आदेश काढलेले आहेत, तर याबद्दल तुम्ही आता पुढचा निर्णय तुमचा काय असणार आहे?
आमचा तोच निर्णय, जोपर्यंत कार्यक्रम आहे तोपर्यंत सहकार्य करणार आहे शासनाला. एकदा काय कार्यक्रम झाल्यानंतर आमचं पण पोट आहे, आम्ही किती दिवस आमच्या बॅलन्सवर लागणार आहे बँकेत. प्रत्येकाकडे 10-15 हजार रुपये फक्त असेल बँकेत, जास्तीत जास्त. खाणार काय? आमच्या इथं कुणाला जमीन नाही, जुमला नाही, त्यात आम्ही मराठा जातीचं. हां, आम्हाला आरक्षण नाही, जॉबमध्ये आरक्षण नाही, करायचं काय तुम्हीच सांगा. माझं बॅचलरचं सर्टिफिकेट आणून दाखवतो, कॉम्प्युटर सायन्स झालेलं आहे माझं.
अभिजित बापटांचा मनमानी कारभार चाललाय असं नाही का वाटत?
मनमानी म्हणता येणार नाही सर याला, त्यांना पण शासनाकडून प्रेशर असणार आहे. त्यामुळे आमच्या महाराज साहेबांनी पण थोडं लक्ष घालावं एवढीच आमच्या अपेक्षा. दोन्ही महाराजांनी लक्ष घालावं आणि एकदाच इथं झोन द्यावा आम्हाला. आम्हाला आमचं पण पोटा पाण्याचा प्रश्न आहे सगळ्यांचा.
तुम्ही दोन्ही महाराजांना भेटायला गेला होता का?
दोन्ही महाराजांना भेटायला गेलो, पण दोन्ही जण सुद्धा महाराज आत्ता बाहेर आहेत, पण आम्हाला सहकार्य 100% करणार त्यांनी आश्वासन.